गणपती बाप्पा मोरया. आईच्या गावात एवढा खाली कसा काय गेला? बाप रे, ह्या काय? ओ आईच्या गावात हे स्पीड ब्रेकर कसे असतात मोठे मोठे, तसा बनलेला आहे रस्ता आहे की यार. ह्याच्यापेक्षा काताल परवाडला, कातलाव तरी चांगल्या गाड्या चालतात. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे हा आपल्या Bolero. तर खूप दिवसानंतर असा आम्ही आता ब्लॉग करतोय, म्हणजे आज बाजूला कोण नाही म्हणून करतोय. इथं होते मामा बसलेले बाजूला, पण ते आता वरती उतारले दुकानावर. तर इथून पुढं आता मी एकटाच आहे आणि मागे आहेत आमचे गडी, ते कामाला चाललेत. त्यांना आता सोडणार कामावरती आणि तिथून मी जाणार आहे सापुताऱ्याला, आपलं सामान आणायचं आहे थोडंफार. तर ते पण तुम्हाला दाखवू पुढं काय सामान आहे, काय लोड करायचं आहे ते गाडीत. आणि आता आम्ही चाललो इकडून कामावरती, म्हणजे गाड्यांना सोडणार, तिथून पुढे जाणार. आणि पावसाच्या ह्याच्यात आहे ना रस्त्यांची बिकट अवस्था आहे सगळ्याच. आता ह्या तर आहे डांबरीकरण, पुढचा रोड तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही ह्या रोडला पोहोचलोय बघा, हा एकदम कच्चा रोड आहे आणि पुढं तर मोठा चढ पण आहे एक, नीट न्यायला लागेल तिथनं. पावसातून भीती वाटते कुठं अडकल बिडकल याचीच, बाकी काय विषय नाही, बाकी कुठेही घाला. तर हा बघा, हा आहे तर चढ, म्हणजे एका बाजूने आहे ना पाणी येतं त्याच्यामुळं पूर्ण खराब झाला. आणि हा एका बाजून आहे चांगला, पण म्हणण्यासारखा पण नाही एकदम. बघितलं गाडी एकदम दणाकली कडक आईच्या गावात. तर आता इथून पुढे चांगला आहे, म्हणजे चांगला म्हणजे असाच आहे पण आहे थोडंफार, म्हणजे असं चढ नाही काय नाही, सगळं बाकी ठीक आहे. आणि हायवे म्हणजे जो आमचा सापुतारा रोड आहे त्याची कंडिशन तर ह्याच्यापेक्षा बेकार आहे. हा चांगला तरी म्हणता येईल, त्याची तुम्हाला दाखवू ती पण, कारण तिकडून येताना तिकडूनच येणार आहे, ते पण दाखवू. इकडून फक्त जाताना एवढं टेन्शन असतं की आता पाठीमागं आहे ना कागद मारलेला आहे, तर इकडे काही लागेल ना ह्याची भीती असते फक्त. वरतून बघा ही झाडे येत आहेत ना, ती झाडं बिडं लागली ह्याची फक्त भीती राहते, त्यामुळे सावकाश घ्यायला लागते मग गाडी इकडून. आणि काटेला झाड असलं ना, म्हणजे त्याला काटे असले ना तर मग काय झाला, मग निलान वडबडवीत पाठपर्यंत. हे पूर्ण आहे ना, आम्ही पर्यायच्या बाजूने चाललोय, खालच्या बाजूला पर्याय आहे आणि वरच्या बाजूने हा रोड आहे. आणि हे आमचं गावराका गावराका मंदिर हे बघा. इथून आपल्याला जाताना आहे ना तीन मंदिर लागतात ह्या रोडने. एक पहिला दाखवलं ते नवलाई मंदिर, नंतर हे आता दाखवलं ते गावराका, अजून एक पुढे मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवतो.
त्या मंदिराच्या अगोदर तुम्हाला ती पर्याय दाखवतो. हा बघा खालच्या बाजूला पर्याय आहे आणि इथं घलगल्ला आहे पण खाली गेलाय, हे पर्याय आहे आणि इथं खालती गेलाय. आणि हे आहे आमचं एक तिसरं म्हणजे बोललो ना मला पुढं मंदिर लागतं एक सोमेश्वर मंदिर एक, ते इथे आहे वरच्या बाजूला आहे ना, हा आहे बघा हे आहे. आणि आता रोड इकडून चांगला लागलाय, इकडे एस टी येते ना त्याच्यामुळं हाय हाय वरती गेला आग्रेवाडीत. तर आता गाड्यांना मी उतरवलं इथं आणि ते गेलेत खाली कामाला. पाणी मग आहे नाही हाय रे, कारण रस्ता क्रॉस करून जायला, म्हणजे रस्ता नाही सॉरी पर्याय क्रॉस करून जायला लागते. रस्ता आला त्याच्यात कारण पर्याय क्रॉस करून जायला लागते आणि पर्यायाला पाणी जास्त असलं ना मग थोडाफार प्रॉब्लेम होतो जायला परत. तर आता पूर्ण गाडी रिकामी आहे, तर रिकामी असली ना मग खडबड रोडला जरा लईच उडते मग. तर आता मी पोचलोय हायवेला. इथून आता लागलाय एकदम खराब रोड, म्हणजे इथून यायच्या अगोदर पण आहे पण मी तो पॅसेज नाही घेतला, मी आलो बाहेरून त्याच्यामुळं. आणि हे खड्डे बघा, या याच्या गावात खड्ड्यांच्या, अरे एवढ्या खड्ड्यातनं गाडी न्यायची कशी? तरी मामा मला बोलतोय येताना सावकाशी, खड्डे बेकार पडले आणि माती टाकलेली आहे खड्ड्यात टाकाय, कधी टाकणार बाप रे बाप. एक मोठ्या गाड्यांचा ना लय प्रॉब्लेम होतो, छोट्या गाड्यांचा ठीक आहे, छोट्या म्हणजे टू व्हीलर, बाकी थ्री व्हीलर रिक्षा बोला किंवा असे फोर व्हीलर ट्रक यांना त्या खड्डे चुकवावे लागतच नाही, कारण त्या खड्ड्यातनं घेऊन जायला लागते. चुकवणार तर चुकवणार कुठला, एक तरी आहे. इकडे बघा एकदम कडक मध्ये रोड आहे. आणि किती दिवसानंतर मी असा ब्लॉग करतोय आणि बोलेरो चालवतोय. आता पण मी नाही जास्त बोलेरो पण होतो, कारण भाडीच नाही बोलल्यावर कुठं जायचं बोलेरो घेऊन. आणि कुठले असले छोटे मोठे तर मग ते मामा मारायचे, मग मला काय जास्त नाही बोलवायचे. तर आता मी पोचलोय दोन आंब्यात, बघू शकता इथं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, इथं पोचलोय. आता इथं परत खराब रोड लागला. ते एक बरं आहे, पा-, पाऊस नाही त्याच्यामुळे समजतंय तरी कुठून काय आहे कसं आहे. त्या आईला पाऊस असला की खायचा खड्डा केवढा आहे ताच समजत नाही. मग कुठल्या खड्ड्यातनं गेले की मोठ्या खड्ड्यातनं जाते, कुठल्या खड्ड्यातनं गेले तर बरोबर खड्ड्यातनं जाते, कायच समजत नाही. आता लोडिंगला सिमेंट लोडिंग. आता गाडी लोड झाली आहे, पूर्ण भरून झाली आहे. ते आपला लोड केलाय सगळं सामान, काय जास्त नाही. सिमेंट बॅग आहेत दहा आणि सिमेंट सीट आहेत नऊ, त्यामुळं काय एवढं जास्त हे नाही. पण जाताना स्लो जायला लागणार आहे, कारण झालं असं की रोड खराब असल्यामुळं आहे ना थोडाफार स्लो जायला लागणार आहे, बाकी काय विषय नाही. आणि इकडं पाऊस बघ असला आलाय, पूर्ण जोरातच आलाय.
आला की हो परत तोच खड्डा. हे बघा, ही माती टाकली आहे टाकायला सावकाश. काय सुद्धा घाय नाही आपल्याला, कुठं फास्ट फास्ट मध्ये जायचं नाही, आरामात जायचं आहे, कसलं काही टेन्शन नाही, एकदम आरामात आरामात जाऊ. मौसम एक नंबर झालाय. ह्याच्यातून आहे ना बाईक राईड करायला लय मजा येईल. पण काय करूया, लवकरच प्लॅन कुठंतरी जायचा करूया. प्लॅन होईल तेव्हा होईल, जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला समजेल. ब्लॉग पहिला येईल, मी काय असं डायरेक्ट आधी बोलत नाही. ब्लॉग येईल तेव्हा तुम्हाला समजेल कुठं गेलो होतो कुठं नाही ते. गणपती बाप्पा मोरया. बापरे, काहीतरी झालंय वाटतं ट्रकचं. क्रॉसिंग लागले म्हणजे. आईच्या गावात एवढा खाली कसा काय गेला? आणि ते बाजूला पण एवढा खाली जाणं मुश्किल आहे. आणि आपली ही बाजू असताना ते बाजूला कसा काय घुसला काय नाही, काय सांगू शकत नाही कधी कोण कुठं घुसेल. गेलाय पण एकदम बेकार. बापरे, या रोडने जेव्हा ही लाईन खतला ना साईडची, त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे या चोल. तिथपासून सगळे कोण नाही कोण आतमध्ये जातेच जाते. ह्या आता रोडला कितीतरी अशी सीन होऊन झालेत की खूप म्हणजे खूप सीन झालेत. आता हा रोड बघा, ए रोडची दशा आहे. अरे खैनं घालायची गाडी आणि खैनं बाहेर काढायची ताच काय समजत नाही. हे बघा डबकी नुसती च्या गावात. मला तर वाटत नाही व्हिडिओ आता हो पुढं, म्हणजे पुढं करीन मी, पण इथून जरा हे डबकी बिबकी बाहेर पडतो त्याच्यानंतर. ह्यो तर आईच्या गावात ह्यो तर लईच बेकार आहे. अरे झापूक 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 भें बाप रे, ह्या काय ओ आईच्या गावात हे स्पीड ब्रेकर कसे असतात मोठे मोठे, तसा बनलेला आहे हा. बघा आता सीन एकदम वाटतंय ना, एकदम कडक वाटतंय असं पुढं. पण ह्या रोडकडे बघून असं वाटतंय च्या आईला कुठे येऊन बसलो इथं आईच्या गावात. माझ्या ब्लॉगमध्ये ना जास्त करून हे रोड रोडचंच गुणगान असतं जास्त. मागचा पण एक ब्लॉग टाकला बाईकवरचा, त्याच्यात पण इथलाच सीन होता. आता पण हे इथलाच चाललाय. पाऊस पण जोरात येतो वाटतं इकडून. पाऊस चालेल पण हे असले डबकी काय आहे, कशा गाड्या चालवायच्या या आमच्या. ठीक आहे, ते मोठे गाडीवाला कसं चालवतात दररोज काय माहिती. अरे हे काय रस्ता आहे की अरे ह्याच्यापेक्षा काताल परवाडला. कातलाव तरी चांगल्या गाड्या चालतात. या इथे जरा लास्ट आहे वाटतं, ह्याच्या पुढं नसेल अशी आशा करूया आणि पुढं जाऊया. भेटू नये. हा कोटपाट्याच्या आतमध्ये नाही ते चांगलं आहे. हे हायवेचीच दशा लय बेकार झाली आहे आता तर, लय म्हणजे लयच बेकार झाले.
तर आता इथून आतमध्ये जायचं कोटपाड्याच्या आतमध्ये, तर तिथून जाऊया आतमध्ये. कोटपाड्याच्या आतमध्ये जास्त काय ब्लॉग नाही करणार, कारण काय माहिती आहे ते आहे, काय नाही बदल झाला. बदल झाला तर मी व्हिडिओ दाखवला, आता काय ते ते दाखवायसारखं, त्यामुळे बदल झाला तर सांगेन. तर आता मी गाडी अनलोड करून झाले, म्हणजे गाडी अनलोड करून पूर्ण निघालो होतो मी घरी. मध्ये काय ब्लॉग नाही बनवला कारण टाईमच नाही तसा भेटला. संगाती पण एक जण होता आणि परत जिथे अनलोड करायचं तिथे रोड पण जरा खराब होता, ते व्हिडिओ काय नीट करता नाही आले. तर आता मी निघालो आहे घरी. तर आजचा ब्लॉग कशा प्रकारे वाटला तो सांगा आणि कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.